नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खास पी एम किसान योजनेचे जे काही लाभार्थी शेतकरी आहे त्यांसाठी आपण बनवलेला आहे. प्रत्येकजण बघा लाडकी बहीण योजनेचा वाट बघत होते, लाडकी बहीण योजनेचीच सर्वजण गोष्टी करत आहे. मात्र पी एम किसान योजनेचा नेमका काय अपडेट आहे आजच्या व्हिडिओत आपण बघूया. पी एम किसान योजनेचा हप्ता कुठपर्यंत आला आहे आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. व्हिडिओला नक्की पूर्ण बघा. बघा, केंद्र सरकारने शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी विशेष प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजेच पी एम किसान योजना ही सुरू केलेली आहे. मित्रांनो बघा, या योजनेअंतर्गत आत्तापर्यंत आपल्याला एकूण एकवीस हप्ते इथे जाहीर करण्यात आलेले आहे. तुम्हाला किती हप्ते आले तुमच्या अकाउंटमध्ये हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आत्ता बघा, शासनामार्फत एकूण एकवीस हप्ते जारी करण्यात आलेले आहे. तुम्हाला किती हप्ते आले हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मात्र शेतकऱ्यांना बघा, बावीसव्या हप्त्याची प्रत्येकजण आता वाट पाहत आहे. एकवीस हप्ते शासनाकडनं जाहीर झाले, आता बावीसवा हप्ता नेमका कधी येईल याची प्रत्येकजण वाट पाहत आहे. पंतप्रधान किसान योजनेचा बावीसवा हप्ता दोन हजार सव्वीसच्या अर्थसंकल्पनापूर्वी जाहीर होणार का असा प्रश्न समस्त शेतकरी वर्गाला पडला आहे. मित्रांनो बघा, दोन हजार पंचवीस संपलेला आहे, आता दोन हजार सव्वीस एक नवीन वर्ष लागलेलं आहे. नवीन वर्षाचा जो अर्थसंकल्प आहे हा पूर्ण अर्थसंकल्पच्या आधी येणार का हप्ता की अर्थसंकल्प पूर्ण जारी झाल्यानंतर येणार असा प्रश्न प्रत्येकाला आहे. बघा, या योजनेच्या अंतर्गत बावीस हप्त्याची तारीख अजूनही स्प अस्पष्ट आहे. मित्रांनो, या संबंधित सरकारने कोणतीच अधिकृत घोषणा केलेली नाही. मित्रांनो बघा, कुठलीच अधिकृत घोषणा आतापर्यंत जारी झालेली नाही शासनाकडनं. पंतप्रधान किसान योजनेचा शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये, मित्रांनो बघा, सहा हजार रुपयाचा लाभ मिळतो, जो प्रत्येकी दोन हजार रुपयाच्या तीन तीन समान हप्त्यामध्ये वितरित केला जातो. आता बघा, इथे बघा, भारतातील शेतकऱ्यांना सहा हजार रुपये इथे वाटप करण्यात येत असतात, वर्षाचे सहा हजार रुपये, आणि हे तीन हप्त्यामध्ये हे देण्यात येत असतात. आता बघा, पंतप्रधान किसान योजनेच्या बावीसव्या हप्त्याची वाट पाहत आहे प्रत्येकजण. अर्थमंत्री दरवर्षी एक फेब्रुवारी रोजी अर्थसंकल्प सादर करतात. या योजनेअंतर्गत हप्ते दर चार महिन्यांनी दिले जात असतात. परंतु गेल्या वर्षी नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये एकवीसवा हप्ता जारी करण्यात आला होता. मागचा जो हप्ता आहे हा एकवीसवा हप्ता हा बघा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आला होता एकवीसवा हप्ता. ज्यांना ज्यांना आला नाही त्यांना मला कमेंटमधून सांगायचं आहे आणि ज्यांना ज्यांना आलेला आहे त्यांनीसुद्धा सांगायचं आहे. आता जो फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आहे यामध्ये चार महिने याचा पूर्ण होणार आहे. या हप्त्या देऊन एकवीसवा हप्ता देऊन चार महिने पूर्ण होणार आहे. आता आपल्या फेब्रुवारीमध्ये म्हणजे पुढच्या महिन्यात चार हप महिने पूर्ण होणार आहे. त्यानुसार बावीसवा हप्ता हा फेब्रुवारीमध्ये जारी केला जाऊ शकतो, परंतु तो बजेटनंतर जारी होण्याची शक्यता आहे. तथापि सरकारने अद्याप योजनेअंतर्गत हप्ते जारी करण्याची अधिकृत घोषणा केलेली नाही. कुठलीच मित्रांनो बघा अधिकृत घोषणा इथे आलेली नाही शासनाकडनं. तसेच अधिकृत पी एम किसान योजना पोर्टलवर कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. तुमचा जो हप्ता आहे हा अंदाजे बघा फेब्रुवारीमध्ये येण्याची इथे शक्यता आहे, कारण फेब्रुवारीमध्ये एकवीसवा हप्त्यानंतर पा चार महिने इथे पूर्ण होतात. चार महिने इथे पूर्ण होऊन जातात, चार महिने, कारण की प्रत्येक चार महिन्यांनी हप्ता येत असतो, चार चार महिन्यांनी. आता बघा योजनेची रक्कम. आता मित्रांनो एक मोठी अपडेट अशी आहे की योजनेची रक्कम वाढण्याची इथे शक् शक्यता आहे. तुमची जी योजनेची रक्कम आहे आता किती येत आहे, दोन पी एम किसानचे दोन हजार रुपये येते, तर ही वाढण्याची इथे शक्यता आहे. बघा पंतप्रधान किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दर महिन्याने दोन हजार रुपये मिळत असतात. दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये दिले जात असतात, म्हणजेच एकूण चार हजार दरवर्षी मिळतात. हे पैसे दरवर्षी तीन हप्त्यांमध्ये वितरित केले जातात. मित्रांनो बघा तीन हप्त्यांमध्ये हे पैसे दोन दोन हजार असे तीनदा म्हणजे सहा हजार रुपये एका वर्षात वा वाटप करण्यात येते, तर दोन हजार रुपये इथे देण्यात येत असतात. एप्रिल, जुलै, ऑगस्ट, नोव्हेंबर आणि आता डिसेंबर, मार्च असे एक तीन हप्त्यामध्ये पैसे वाटप होतात. निधी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केले जातो. बजेटमध्ये या योजनेची रक्कम वाढण्याची शक्यता आहे. आता तुमचे दोन हजाराचे इथे ही रक्कम वाढवण्यात येणार आहे अशी शक्यता आहे. मात्र कुठलंच इथे फिक्स आपण सांगू शकत नाही की वाढवणारच म्हणून. अधिकृत घोषणा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण सांगू शकत नाही. आणि हप्त्याची तारीखसुद्धा यायचीच आहे, तुम्हाला वाट बघायची आहे. सध्या जे गडबड आहे, लाडकी बहीण योजनेची गडबड सुरू आहे, त्याच्याने बघा पी एम किसानची जी अपडेट आहे बघा पी एम किसान योजनेची इथं देण्यात येणार आहे. तुम्हाला आता वाट बघायची आहे की तो दोन हजाराचा जो हप्ता आहे हा लवकरच तुमच्या खात्यात येईल. फेब्रुवारीमध्ये येण्याची इथे दाट शक्यता आहे. पी एम किसान योजनेचे पैसे जसेही वाटप सुरू होईल आपण लगेच त्यावर व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगणार. तोपर्यंत तुम्ही तुमचं अकाउंट रेडी ठेवायचं आहे, डी बी टी वगैरे आधार सेटिंग सर्व ओके करून ठेवायचं आहे. धन्यवाद.